एक महत्त्वाची बातमी आहे. मंत्रिमंडळ बैठकीत Dhananjay Munde आणि कोकाटे हे गैरहजर असल्याचं कळत आहे. सध्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडते आणि बैठकीला Dhananjay Munde आणि Manikrao Kokate हे दोघेही गैरहजर आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत. सागर, राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होत आहे, महत्त्वाचे मुद्दे चर्चिले जाणार आहेत आणि हे दोघे Dhananjay Munde आणि Manikrao Kokate गैरहजर आहेत, कारण काय?
मुळात दोन्ही नेत्यांच्या वतीने, कॅबिनेट मंत्र्यांच्या वतीने भूमिका मांडण्यात आलेली आहे की एका बाजूला Dhananjay Munde यांच्या डोळ्याचं ऑपरेशन आणि नंतर त्यांना झालेला आजार यामुळे ते कोणत्याही प्रशासकीय कामकाजामध्ये सहभागी होत नाही आहेत, यामुळे ते कॅबिनेट बैठकीला आले नाही आहेत. तर दुसरीकडे Manikrao Kokate यांनी त्यांचा एक कार्यक्रम नियोजित आहे, तसंच कोर्टाची केस सुद्धा आहे असं सांगण्यात आलेलं आहे, यामुळे ते बैठकीला आलेले नाही आहेत. पण आपणास माहित आहे की दोन्ही नेते जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांचा वाद सध्या चर्चेचा विषय झालेला आहे. यातच आज कॅबिनेटमध्ये याच्यात काही पडसाद उमटतील अशी एक शक्यता वर्तवली जात होती. विशेषतः Manikrao Kokate यांच्या मंत्र्यांवर ज्या पद्धतीने कोर्टाने ताशेरे ओढलेत अशा परिस्थितीत कदाचित मित्रपक्षाकडूनच कोंडी करण्याची शक्यता नाकारता येत नव्हती आणि अशातच कोकाटे हे जर मुद्दामून गैरहजर राहिले का अशी एक जोरदार राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. पण तुर्तास तरी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला हे दोन्ही कॅबिनेट मंत्री गैरहजर असल्याने राजकीय वर्तुळात वेगळी चर्चा सुरू झालेली आहे.
नक्कीच, धन्यवाद सागर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.